सगळेच राजकारणी, सगळेच राजकीय पक्ष जातीपातीचं, धर्माचं राजकारण करतात आणि वरचढ ठरण्याचा प्रयत्न करतात. आता सध्या केंद्रामध्ये पंतप्रधान narendramodi यांचं भाजपचं जे स्वतःचं स्वबळ आहे ते दोनशे चाळीस खासदारांचं आहे, तरी देखील जणू एकट्या भाजपचं मोदींचं सरकार आहे असं गृहीत धरून सगळ्या रचना, सगळे आदेश निघतात. आणि त्याचप्रमाणे narendramodi यांच्या पावलावर पाऊल ठेवून मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी जणू काही eknathshinde आणि ajitpawar हे आपल्याच पक्षाचे आहेत किंवा त्यांची गरजच नाही तसं पाहायला गेलं तर, अशा पद्धतीने निर्णय घेत आहेत. maharashtraचं जे राजकारण आहे या राजकारणाबद्दल संपूर्ण देशामध्ये चर्चा सुरू आहे. आता मराठा आरक्षणाच्या संदर्भात जी काही सध्याची परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी एका ओव्हरच्या सहा बॉलमध्ये सहा षटकार कसे मारलेले आहेत आणि आपलं चाणक्य म्हणून राजकारण कसं यशस्वी वळणावर आणून ठेवलेलं आहे त्याबद्दल आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. आता मंत्री म्हटल्यानंतर किंवा मुळात सरकार म्हटल्यानंतर ते कुणा एका जातीचं, धर्माचं नसतं, परंतु आज maharashtra सरकारमध्ये ओबीसी मंत्री विरुद्ध मराठा मंत्री अशी सरळ सरळ विभागणी झालेली आहे आणि त्यामधून भलतंच राजकारण सुरू आहे, जे दुर्दैव आहे लोकशाहीचं. या एकूणच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करू. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो, हे लक्षात घ्या. आता बघा, eknathshinde यांना जाणीवपूर्वक बाजूला केलेलं आहे. भलं आता eknathshinde यांना तसं काही म्हणता येत नाही, ते हतबल झालेले आहेत. वाशीला दिलेला अध्यादेश जसं आम्हाला वेड्यात काढलं त्या पद्धतीने हा अध्यादेश नसावा असं manojjarangepatil यांना बोलण्यास भाग पाडण्यात आलं, म्हणजे तशी परिस्थिती निर्माण करण्यात आली.
आता विनोद पाटील हे जे मराठा आरक्षणासाठी न्यायालयीन पातळीवर अतिशय चांगल्या प्रकारे धडपड करत आहे, त्यांना छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभेची निवडणूक लढवायची होती. मग त्यांनी माघार घेतली, कारण की स्वतः eknathshinde हे विनोद पाटलांच्या घरी जाऊन आलेले होते. ही एक गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळं या माहिती पुस्तकामुळं, माहिती पत्रिकेमुळं, म्हणजे अध्यादेश नाहीच आहे किंवा मराठ्यांना कुणबी ठरवण्याचा प्रकार नाहीच आहे असं विनोद पाटील का म्हटलेले आहेत हे लक्षात घ्या. त्यांची कदाचित कदाचित eknathshinde यांच्याबरोबर काही चर्चा झालेली का हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरं, शंभूराज देसाई यांनी अकरा जणांचं अधिकाऱ्यांचं मंडळ आम्ही कसं हैदराबाद गॅझेटचा अभ्यास करण्यासाठी नेमलं, ते तेलंगणाला कसे जाऊन आले हे सांगितलेलं आहे. हा सगळं हे सध्या जे सगळं घडतंय, eknathshinde यांनी बाळासाहेबांची shivsena या कार्यालयामध्ये स्वतंत्र पत्रकार परिषद घेतली. या अनेक गोष्टी घडत आहेत. हे eknathshinde यांना devendrafadanvis यांनी ज्या प्रकारे दणका दिलेला आहे त्याचे अनेक उदाहरणं सांगता येते. आता दुसरे ajitpawar. ajitpawar यांची इच्छा नसताना छगन भुजबळ यांना मंत्री केलेला आहे. आता राधाकृष्ण विखे पाटील जे मराठा आरक्षणाच्या संदर्भात उपसमितीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी मागच्या वेळेला असं म्हटलं होतं की छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळातून बाहेर पडून बोलावं, जे काय बोलायचं ते मंत्री म्हणून बोलू नये. म्हणजे हा जो सल्ला होता तो का होता? कारण की कोणताही मंत्री, कोणतंही सरकार हे निधर्मी असतं, ते असलं पाहिजे. मंत्री म्हणून शपथ आपण काय घेतोय? कुणाही विशिष्ट जातीबद्दल, समूहाबद्दल द्वेष आकस बाळगणार नाही किंवा ममत्व बाळगणार नाही, ही मुळात शपथ असते. आज maharashtra च्या मंत्रिमंडळामध्ये काय परिस्थिती आहे? छगन भुजबळ हे मंत्री आहेत आणि मंत्री असताना ते मंत्रिमंडळाने मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या विरुद्ध आता हायकोर्टामध्ये चाललेले आहे. म्हणजे काय समजायचं? तुम्ही एका ओबीसीचे नेते नाही आहेत, तुम्ही सगळ्या जाती धर्मांचे नेते आहात. हे छगन भुजबळांना आता स्मरण कोण कोण करून देणार आहे हा प्रश्न आहे. दुसरं, आता मंत्रिमंडळ उपसमितीचं अध्यक्ष म्हणून जर eknathshinde आणि ajitpawar हे महायुतीचे अतिशय महत्वाचे असे भागीदार आहेत सत्तेमधले, स्ट्रॅटेजिक पार्टनर आहे, एक इमोशनल पार्टनर आहे. मग इमोशनल पार्टनर जे आहेत eknathshinde नॅचरल पार्टनर, मग त्यांना त्या मराठा उपसमितीचा अध्यक्ष का केलं नाही?
आता उपमुख्यमंत्री जरी असले तरी वैधानिक दृष्ट्या ते मंत्रीच आहेत. मग eknathshinde यांना श्रेय मिळालं असतं या सगळ्या गोष्टींचं. आणि मग जरांगे पाटील यांना काय असं म्हणता आलेलं नसतं की वाशीचा तो अध्यादेश, सगळे सोयरे सरसकट, आठ लाख हरकती, ते बासनात गुंडाळलं, हे म्हणता आलं नसतं. eknathshinde यांनी सांगितलं असतं की हे पुढचं पाऊल आहे, आपल्याला कायद्याचा, सर्व घटकाचा, सरकार म्हणून असलेल्या अडचणी, सगळी समाज रचना वगैरे वगैरे ते निर्णय घ्यावे लागतात. आपण दहा टक्क्यांचं एसीबीसीचं आरक्षण आपण दिलेलं आहे, सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचं मत येऊन ते दिलेलं आहे. अशा प्रकारे eknathshinde यांनी सांगितलं असतं आणि मग श्रेय गेलं असतं eknathshinde यांना. आणि मग ते श्रेय जाऊ द्यायचं नाही एकनाथ शिंदेना, हे महत्वाचं आहे. म्हणून जरांगे पाटील यांनी सुरुवातीला अनेकदा ते म्हटलं की eknathshinde यांना काम करू दिलं जात नाही, काम करू दिलं जात नाही. हे का, याचं उत्तर तिथं आहे. मग devendrafadanvis यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मळ्यात गळ्यामध्ये अध्यक्षपदाची माळ घालून ते साध्य केलेलं आहे. शिंदे यांचा व्यवस्थित गेम केलेला आहे. मग आता पुढे काय? मग त्यांनी ही एक रन त्यांची, हा बॉल त्यांनी कसा, या बॉलवर त्यांनी षटकार मारलेला. ajitpawar पहिल्यापासून संभ्रमात, बोलावं की न बोलावं, बोललं तरी पंचायत, नाही बोललं तरी पंचायत, असं त्यांना ते ठेवलेलं आहे. त्यांचे मंत्री, त्यांचे आमदार हे जरांगे पाटील यांना भेटत आहेत, रसद देत आहेत, सगळं करत आहेत, उघडपणे करत आहेत. हे सगळं लक्षात घेऊन त्यांनी त्यांचं काय करायचं ते त्यांनी ठरवावं पक्षीय पातळीवर. काल जेव्हा प्री कॅबिनेट बैठक होती राष्ट्रवादी काँग्रेसची, तिथं छगन भुजबळ होते, परंतु कॅबिनेटची मंत मंत्रालयामध्ये ज्यावेळेला बैठक झाली तिथं ते नव्हते. त्यांची अडचण झालेली अजित पवारांची. बरं, जर devendrafadanvis यांना हे सगळा सामाजिक समतोल, सरकार म्हणून भान, मुख्यमंत्री म्हणून भान, सगळ्या जातीपातीला न्याय दिला पाहिजे आणि maharashtraच्या राजकारणामध्ये कसं सामंजस्याचं वातावरण आहे आणि महायुती ही कशा प्रकारे राजकारण करत आहे maharashtraच्या भल्याचं आणि सोशल फॅब्रिक लक्षात घेऊन करत आहे, सामाजिक वीण लक्षात घेऊन करत आहे, हे दाखवण्याची संधी devendrafadanvis यांनी गमावलेली, कारण त्यांनी तो डाव खेळलेला आहे. या दोघांना काही महत्व नाहीये हे त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांना अध्यक्ष केलेलं आहे उपसमितीचं, तिथं छगन भुजबळांना करता आलं असतं. बरं, छगन भुजबळांना एकतर मंत्री केलेलं आहे, पुन्हा उपसमितीचं जर अध्यक्ष केलं तर ते आपली ही जी चाल आहे, म्हणजे एकतर लोकसभेला त्यांना उभं करायचं होतं, राज्यसभा द्यायची होती, ती ते काही करता आलं नाही अजित पवारांमुळे. मग त्यांना पुन्हा अजित पवारांनी मंत्रिमंडळात टाळलं तरी आपण मंत्री केलेलं आहे. हे सगळे आपले डावपेच जे आहेत ते उघड पाडायला नको म्हणून छगन भुजबळांना लांब ठेवलं गेलेलं आहे. की अजून असं दुसरं एक बोललं, आपण हे डिकोड करतोय, आपण काही एक एकतर्फी devendrafadanvis यांच्यावर टीका अजिबात करत नाही, लक्षात घ्या. हे राजकारण जे आहे ते डिकोड करतोय. आणि मुख्यमंत्री हे सर्वात मोठं जे पद आहे त्या पदावर राहिलेला माणूस त्याच्या निर्णयाला, त्याच्या एका शब्दाला अत्यंत महत्व असतं आणि त्यामुळं आपण हे बोलतोय, हे लक्षात घ्या आधी. मग आता ह्या दोघांचा जसा गेम झालेला आहे या ना त्या प्रकारे, आणि उपसमिती मराठा उपसमितीमध्ये फक्त मराठा मंत्री, ओबीसी उपसमितीमध्ये फक्त ओबीसी मंत्री, हे काय चाललेलं आहे? तुम्हाला निधर्मी सरकार म्हणून तुम्ही राज्यकर्त्यात सत्तेवर बसलेला आहात, तुम्हाला असं करून कसं चालणार आहे? हा प्रश्न विचारायचा कोणी? विरोधक देखील विचारत नाही, कारण विरोधक तरी कुठं धुतल्या तांदळाचे. मग त्या मग आता त्या विरोधकांचाही कार्यक्रम करायचा आहे. मग शरद पवारांनी कशी फूस लावली, uddhavthackeray यांनी काय केलेलं आहे, काँग्रेसचे नेते काय करत आहेत, हे सातत्याने बोललं जात आहे. आणि मग ते त्यांची अडचण करून टाकायची आणि मग ब्राह्मण मुख्यमंत्री आहे म्हणून हे सगळं sharadpawar करत आहेत असं पसरवलं जात आहे. त्याच्यामध्ये तथ्यांश देखील आहे, हे देखील अंडरलाईन करून सांगतो. कारण पहिले ब्राह्मण मुख्यमंत्री पंत मनोहर जोशी झाले म्हणून शरद पवारांनी त्यावेळेला तेच केलं आणि याही वेळेला अनाजी पंत devendrafadanvis म्हणून ट्रोल केलं जात आहे, ते सगळं होत आहे. मग आता या याच्यावर devendrafadanvis यांनी एक मात्रा काढलेली की भाजप मधल्या मराठ्यांनाही खुश केलेलं आहे, ज्यांनी चौका चौकामध्ये काल उत्सव साजरा केलेला आहे, स्वागत केलेलं आहे की आम्हाला गावामध्ये काय उत्तर द्यावं हे समजत नाही. आता ते सांगतील की बघा हे कसं हैदराबाद गॅजेटचा विचार करून कशा पद्धतीने कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा हे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे काय झालेलं आहे, तुमची जी मागणी ओबीसी ठरवण्याची, यासाठी हे मोठं धाडसी पाऊल टाकलेलं आहे, हे असं आता सांगायला सुरुवात झालेली. दुसरीकडे ब्राह्मण म्हणून आपल्याला ट्रोल केलं जात आहे, टार्गेट केलं जात आहे, ते कसं केलं जात आहे हे सांगण्यासाठी सोशल मीडियामधली जी फडणवीस ब्रिगेड आहे ती जोरामध्ये कामाला लागलेली आहे. अकेला देवेंद्र वगैरे काय ब्राह्मण, मग कसं आता, मग काय बोलतील आता, रोहित पवार काय बोलतील, supriyasule काय बोलतील, हे काय बोलतील, sharadpawar काय बोलतील, कसं साध्य करतील. म्हणजे ती जी मुळात जी सहानुभूती आहे, मुळात जे समर्थक आहेत त्यांनाही खुश करण्याचा हा प्रयत्न आणि तो यशस्वी झालेला आहे असं म्हणता येईल या क्षणाला. हे सगळं जे असं घडत असताना मग आता rajthackeray असतील, आपले मित्र आहेत, तिकडं शिवतीर्थावर गणपती बघायला, त्याची आरती करायला देवेंद्र फ devendrafadanvis पोहोचले. काल वर्षा बंगल्यावर rajthackeray पोहोचले. मग rajthackeray दरम्यानच्या काळामध्ये काय वक्तव्य केलं त्यांनी आरक्षणाच्या संदर्भात? eknathshinde यांना विचारा, तुम्ही तो अध्यादेश काढला होता. अर्थात जरांगे पाटील यांनी त्यांना ठोकरलं त्याबद्दल. मग अमित ठाकरे यांनी वरवर काय सांगितलं की आम्ही मराठा आंदोलकांना मदत केली पाहिजे, हे आमचं काम आहे वगैरे वगैरे, ते असं सगळं झालेलं आहे. ही जी मैत्री आहे, मग devendrafadanvis हे कोणत्या पद्धतीने, कशा पद्धतीने राजकारणामध्ये समोर जे दिसतं दृश्य, त्याच्या त्या पडद्याच्या आड जे चाललेलं असतं अंधारामध्ये, ते कळत नाही. म्हणून आपण हे डिकोडिंग करण्याचा प्रयत्न करू. आणि पत्रकारांचं ते काम आहे, सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून बोलायचं असतं, ते आपण करतोय. हे सगळं होतंय, अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या. आता छगन भुजबळ यांना वॉशिंग मशीन मधून काढलं, ते अटकेत होते. मग छगन भुजबळांची यावेळ त्यावेळेला भाषा काय असायची? बहुजनवादी विरुद्ध ब्राह्मण्यवादी. मग भारतीय जनता पार्टी, मी बहुजन असल्यामुळं, मी ओबीसी असल्यामुळं मला टार्गेट करते, असं ते जेलमध्ये असताना ते बोलायचे. जेलमधून जसे बाहेर आले, मग एक एक त्यांची सुटका होत गेली न्यायालयाच्या पातळीवर, वेगवेगळ्या त्यांना दिलासा मिळत गेला, भाषा बदलली. मग असं स्वप्न, असं इतकं त्यांनी यश मिळवलं की भाजपच्या नेत्यांच्या गळ्यातले ते ताईतच बनून गेले. हे सगळं याचे जे हे सगळं जे घडतंय याच्यामध्ये राजकारणी आणि राजकीय पक्ष कशा पद्धतीने आपल्या सोयीनुसार वागत असतात आणि फसत असतो तो समाज. मग म्हणायचं आहे की मुख्यमंत्री म्हणून कर्तव्य आहे, प्रत्येक जाती धर्माचं ऐकलं पाहिजे, मागण्या मांडण्याचा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे. मग अठ्ठावीस महामंडळ काढले, अमुक महामंडळ काढले, त्याच्याविषयी आपण सविस्तर बोलू नंतरच्या व्हिडिओमध्ये. हे सगळं चाललेलं आहे आणि हे maharashtraला कोणत्या दिशेने नेणार आहे? मग महाराष्ट्र राज तरुणांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे, तरुणांनी ही तुमच्या राजकारणाची पद्धत लक्षात घेऊन आलं पाहिजे का? बरं, असं बोलल्यानंतर असं म्हणतात की तुम्हाला राजकारण समजतच नाही. राजकारणामध्ये असंच असतं, तुम्ही सैद्धांतिक जी मांडणी करता किंवा धर्मनिरपेक्षता, सर्व धर्म समभाव वगैरे हे गप्पा नंतर मारा तुम्ही. आता ओबीसी विरुद्ध मराठा गावागावामध्ये नाही, मंत्रिमंडळातच करून टाकलेलं आहे. मग त्यामुळं आता काय कशा पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे आणि maharashtraला कुठे नेणार आहे, हाच खरा प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.